पाकिस्तानी दहशतवाद्यांनी काश्मीरमध्ये पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले. पाकिस्तानच्या या हल्ल्याचा समाजाच्या सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात आला. भारतीय जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी व सिंदूर ऑपरेशनमध्ये जवानांनी केलेल्या कामगिरीचे कौतुक करण्यासाठी नारायणगाव येथील गुरुवर्य सबनीस विद्या मंदिर, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय Narayangaon, Anantrao Kulkarni English medium school येथील राष्ट्रीय सेवा योजना व एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी नारायणगाव येथे तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. या तिरंगा रॅलीमध्ये शिक्षकांसह एकूण शंभर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. एन सी सीचे प्रमुख दिलीप शिवणे यांनी याबाबत माहिती दिली. या तिरंगा रॅलीमध्ये जुन्नर तालुक्यातील माजी सैनिक व विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे सहभागी झाले होते. यामध्ये भाजप नेत्या आशाताई बुचके, विघ्नहरचे संचालक संतोष नाना खैरे, नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, भाजप समन्वयक आशिष माळवतकर, नामदेवांना खैरे, वारुळवाडीच्या माजी उपसरपंच माया डोंगरे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, आरिफ आतार, इजाज आतार, संतोष दांगट, अक्षय खैरे, माजी सैनिक शिवाजी पाटे, एकनाथ वाजगे, उमेश अवचट, संभाजी वाळुंज, सुभाष भोर, सुभाष काकडे, किसन ढवळे, भगवान काळे, शरद बेळे, एम के मुळे, निवृत्ती तांबे, स्वप्नील शेटे, भानुदास नायकोडी, उमेश वराडी, राजाराम थोरवे, पंढरीनाथ घोटकर, डी के भुजबळ आदी उपस्थित होते. यावेळी नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक धाडस पाटील, पोलीस शिपाई दत्ता ढेंबरे व त्यांचा स्टाफ यावेळी उपस्थित होता. सकाळी आठ वाजता नारायणगाव येथील मुक्ताई मंदिरापासून रॅलीला सुरुवात करण्यात आली. नारायणगाव बसस्थानकावर रॅलीची सांगता झाली. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ, व्यापारी बांधव, विद्यार्थी, शेतकरी सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये मुक्ताई इव्हेंटचे दीपक पांचाळ यांच्या वतीने सिंदूर ऑपरेशनवर आधारित तयार करण्यात आलेल्या चारचाकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया।